रात्रीचे 11:30 वाजले होते. क्लिनिक बंद करण्याची तयारी सुरू होती. तेवढ्यात दारात एक सावली दिसली, एक बापाची आणि त्याच्या आजारी पोराची. दिवसभर पेशंट पाहून शरीरही थकलं होतं आणि मनसुद्धा. मळक्या चपला बाहेर काढून तो संकोचानं आत आला. तपासणी केली, वेळेवर असल्याने धोका टळला होता. काळजी नको, 2 दिवसात बाळ ठणठणीत होईल. त्याने खिशातून काढली घामानं ओलसर झालेली 100ची नोट. मी म्हणालो, फी नको, औषध घ्या आणि बाळाची काळजी घ्या. तो म्हणाला, ही तुमची विद्या आणि माझं कामाचे कष्टाचे दाम. फुकट इलाज केला तर माझ्या पोराला गुण नाही येणार सर. सकाळी मात्र BMWची चावी फिरवत सवलतीसाठी वाद करणारे आले. तेव्हा उमगलं, खरी श्रीमंती गाडीत नाही, संस्कारात असते. ती चुरगळलेली नोट माझ्यासाठी आजवरची सर्वात मोठी फी होती. कारण तो एका स्वाभिमानी बापाचा आशीर्वाद होता.